मंद्रुपच्या चार खेळाडूंचे विभागीय तायक्वांदो स्पर्धेसाठी निवड. जिल्हास्तरीय शालेय तायक्वांदो स्पर्धेत मंद्रुपच्या दक्षिण सोलापूर तायक्वांदो अकॅडमीच्या खेळाडूंनी चमकदार कामगिरी करत विविध वजनी गटात चार सुवर्णपदकं पटकावले. या विजेत्या खेळाडूंची पुणे येथे होणाऱ्या विभागीय शालेय तायक्वांदो स्पर्धेसाठी निवड झाली आहे. क्रीडा व युवक सेवा संचालनालय पुणे अंतर्गत जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालयाने जिल्हा क्रीडा परिषद सोलापूर व तायक्वांदो असोसिएशन सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्हास्तरीय तायक्वांदो क्रीडा स्पर्धा घेण्यात आल्या. माळशिरस पिलीव स्वामी समर्थ मल्टीपर्पज हॉल येथे पार पडलेल्या या स्पर्धेत विविध तालुक्यातून खेळाडू सहभागी झाले होते. या शालेय जिल्हास्तरीय स्पर्धेत दक्षिण सोलापूर तायक्वांदो अकॅडमी सोला मंद्रुपच्या खेळाडूंनी चमकदार अशी कामगिरी केली. सुवर्णपदक खेळाडूंची नावे अशी: सतरा वर्ष मुली बावन्न ते पंचावन्न किलो खालील वजनी गटात पौर्णिमा खंदारे सुवर्ण, एकोणीस वर्ष मुली शेहेचाळीस ते एकोणपन्नास वजनी गटात प्रतिभा राठोड सुवर्ण, एकोणसाठ ते त्रेसष्ट वजनी गटात तनिष्का पवार सुवर्ण, सतरा वर्षे मुले पंचावन्न ते एकोणसाठ किलो वजन गटात अथर्व उंबरजे सुवर्ण असे चार सुवर्णपदकं पटकावले आहेत. सुवर्णपदक विजेत्या खेळाडूंचे पुणे येथे होणाऱ्या विभागीय शालेय तायक्वांदो स्पर्धेसाठी निवड झाली आहे. या यशस्वी खेळाडूंना दक्षिण सोलापूर तायक्वांदो मंद्रुप अकॅडमीचे मुख्य प्रशिक्षक शिवराज मुगळे यांचे मार्गदर्शन लाभले. तायक्वांदो अकॅडमी मंद्रुप अध्यक्ष प्रवीण जोडमोठे, रेश्मा राठोड, सचिन कुंभार, प्रीती राठोड, दीपक धुळखेडे, सिद्धाराम विजापुरे, नागनाथ धनाळे, शिवपुत्र म्हेत्रे, सुनील टेळे, विश्वनाथ घाटे, अरविंद राठोड यांनी अभिनंदन केले आहे व विभागीय स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या. शिवराज मुगळे, STAR NEWS, दक्षिण सोलापूर.